आजच्या दिवसाचे महत्त्वपूर्ण वैशिष्ट्य म्हणजे आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती तर लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी. शाळेच्या प्रती असणारी आपली शैक्षणिक आणि सामाजिक बांधिलकी दृढ करत वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आज साईबाबा कन्या विद्यालयास लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची प्रतिमा भेट स्वरूप देण्यात आली आहे. वंचितचे जिल्हाध्यक्ष प्रवीण भाऊ आल्हाट यांच्या वैचारिक प्रगल्भतेतून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंतीनिमित्त प्रतिमा भेट स्वरूपात देण्यात आली. या प्रसंगी दादाभाऊ गायकवाड, गौतमजी पगारे, महेश पाखरे, दिलीप कदम, बाळासाहेब गायकवाड, आनंद सोनवणे तसेच ज्ञानेश्वर मित्र मंडळातील सर्व कार्यकर्ते व पदाधिकारी यांच्या उपस्थितीत विद्यालयाचे प्राचार्य गंगाधर वरघुडे, क्रीडा शिक्षक सुजय बाबर, प्रसाद कोते, अजिंक्यदेव गायकवाड यांना ही प्रतिमा सुपूर्द करण्यात आली आहे. थोर महापुरुषांचे आदर्श समोर ठेवून विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक विकासासाठी वंचित बहुजन आघाडी नेहमी अग्रेसर राहील असं प्रतिपादन याप्रसंगी जिल्हाध्यक्ष प्रवीण भाऊ आल्हाट यांनी व्यक्त केलं. महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क, शिर्डी.